आजच्या शिक्षित महिला समाज प्रबोधनात कमी पडत आहेत. प्रत्येक भगिनींनी सावित्रीबाई फुले यांचा खडतर जीवन प्रवास अभ्यासावा, असं आवाहन सूर्यकांत पाटील यांनी केलं.
मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनच्या संचालकपदी अभिराज शिंदे, पुणे विभागीय बॉडी बिल्डर स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावलेले समाधान बाळासाहेब पुणेकर आणि कराटे स्पर्धेत राष्ट्रीय खेळाडूंचा सत्कार मराठा सेवा संघाचे शहर अध्यक्ष सूर्यकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर जी के देशमुख हे होते. या प्रसंगी मराठा सेवा संघाचे शहराध्यक्ष सूर्यकांत पाटील यांनी आपले विचार मांडले. कार्यक्रमाचं आयोजन छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचे शहराध्यक्ष मतीन बागवान, जिल्हाध्यक्ष मोहम्मद शफीक रचभरे यांनी केलं. या प्रसंगी मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर जी के देशमुख प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी तन्वीर गुलजार, राजू हुंडेकरी, बशीर सय्यद, हारून शेख, राज पुणेकर, रिजवान शेख, रिजवान दंडोती, कादर भागानगरी, रियाज पैलवान आदींची उपस्थिती होती.